नमस्कार. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या संकल्पनेला पुढे नेण्यासाठी बीड जिल्हा प्रशासनाने एक अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. येत्या सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यात एकाच दिवशी तब्बल तीस लाख वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. आणि हेच नव्हे तर संपूर्ण वर्षभरात तब्बल एक कोटी झाडं लावण्याचं लक्ष हे ठेवलं गेलं आहे. ही केवळ वृक्ष लागवड नव्हे तर पर्यावरण रक्षणाची आणि भावी पिढ्यांच्यासाठी हिरवळ टिकवण्याची आणि बीड जिल्ह्याचा नवा हरित चेहरा घडवण्याची चळवळ आहे. या ऐतिहासिक उपक्रमासाठी मी स्वतः बीडला उपस्थित राहणार आहे. सर्व लोकप्रतिनिधींनी, सर्व नागरिकांनी, शाळा महाविद्यालयांनी, तिथल्या विद्यार्थी विद्यार्थ्यांनी, सामाजिक संस्था आणि सर्व शासकीय निमशासकीय विभागांनी या उपक्रमात पुढाकाराने सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. चला तर मग आपण सर्व मिळून हरित बीड घडवूया, पर्यावरणाचा समतोल राखूया. एक पाऊल हिरवळीकडे, एक पाऊल जीवनदायिनी निसर्गाकडे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बीड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना नमस्कार. मी विवेक जॉन्सन, जिल्हाधिकारी बीड. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या योजना अंतर्गत बीड जिल्ह्यामध्ये आम्ही हरित बीडचा ये मोहीम चालू करणार आहे. या मोहीम अंतर्गत आम्ही पूर्ण वर्षभरात एक कोटी वृक्ष लागवड आणि एकच दिवस आम्ही तीस लाख वृक्ष लागवड करणार आहे. या मोहीमचा शुभारंभ माननीय अजित पवार सर, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते सात ऑगस्टला खंडेश्वरी मैदानमध्ये होणार आहे. आपण नागरिक, शासकीय कर्मचारी, सर्व शालेचे विद्यार्थी, महाविद्यालयाचे विद्यार्थी, सर्व एन जी ओज, सर्व युवक मंडळ यामध्ये सहभाग होण्याचा अत्यंत गरज आहे. एक वृक्ष लावा आणि हजारो जीव वाचवा हे फक्त घोषणा नाही, आपण सर्वांच्या जबाबदारी असतात. त्यामुळे सर्व नागरिक या मोहीममध्ये सहभाग घ्यावा असे माझे आवाहन आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.